25 डिसेंबरला ख्रिसमसच्या औचित्यावर वरुण धवनचा बेबी जॉन चित्रपट मोठ्या धूमधडाक्यामध्ये प्रदर्शित झाला. ख्रिसमसच्या सुट्टीचा फायदा चित्रपटाला होईल अशी आशा निर्मात्यांना होती, मात्र असं अजिबातच घडलं नाही. ट्रेंड वेबसाईट सॅकलिंगनुसार बेबी जॉनला जवळपास 12.5 कोटींची ओपनिंग मिळाली आहे. वरुणच्या जुडवा 2 आणि ABCD 2 ला यापेक्षा मोठी ओपनिंग मिळाली होती. बेबी जॉन चित्रपटाला पहिल्या दिवशी अपेक्षित कमाई न मिळण्यामागे दोन कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे अल्लू अर्जुनचा गाजत असलेला चित्रपट पुष्पा 2. पुष्पा 2 चित्रपट 5 डिसेंबरला प्रदर्शित झाला. तेव्हापासून या चित्रपटानं चांगलीच कमाई केली. हा चित्रपट सतत नवनवीन विक्रम मोडत आहे. या चित्रपटाने भारतामध्ये 1100 कोटींपेक्षा अधिक कमाई केली आहे. हा आतापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट ठरला आहे आणि एवढंच नाही तर हा सर्वाधिक कमाई करणारा हिंदी चित्रपट सुद्धा ठरला आहे. पुष्पा 2 चित्रपटगृहात येऊन 21 दिवस झाले तरीही चित्रपटाची कमाई काही कमी होत नाहीये. सॅकलिंगच्या मते पुष्पा 2 ने 21व्या दिवशी सुमारे 19 कोटींची कमाई केली. जबरदस्त माउथ पब्लिसिटीमुळे हा चित्रपट सगळे जुने रेकॉर्ड मोडीत काढण्यामध्ये यशस्वी ठरलाय. बाकी फक्त पुष्पा 2 मुळे बेबी जॉनचं नुकसान झालं असं नाही, तर मुफासा the lion king हा हॉलिवूडचा चित्रपट देखील 20 डिसेंबरला प्रदर्शित झाला होता. ख्रिसमसच्या दिवशी मुफासा चित्रपटानं 14 कोटींची कमाई केली. पुष्पा 2 आणि मुफासा या दोन्ही चित्रपटांमुळे बेबी जॉन मागं पडल्याचं दिसून आलंय. मीडिया रिव्ह्यूज मध्ये वरुण आणि कीर्ती सुरेशचं कौतुक केलं जात असलं तरी हा चित्रपट त्यांना न्याय देत नसल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. बेबी जॉन हा विजय जोसेफचा थेरी चित्रपटाचा हिंदी रिमेक होता. हा तमिळ चित्रपटाचा पूर्ण रिमेक नसून यामध्ये काही बदल केलेले आहेत असं वरुणने सांगितलं होतं, पण चित्रपट पाहताना हे मात्र जाणवत नाही. 2016 मध्ये थेरीने ज्या चुका केल्या होत्या त्याच चुकांची पुनरावृत्ती बेबी जॉन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याशिवाय रिमेक चित्रपटांबाबतही प्रेक्षकांमध्ये नकारात्मक भावना आहे. थेरीचा हिंदी डब व्हर्जन हे इंटरनेटवर उपलब्ध आहे. अशा स्थितीमध्ये पुन्हा तोच चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहामध्ये का जायचं असं लोकांचं मत आहे. बेबी जॉन बद्दल बोलायचं झालं तर कॅलिसने याचं दिग्दर्शन केलंय. ऍटली या चित्रपटाचा निर्माता आहे. या चित्रपटामध्ये वरुण धवन सोबत कीर्ती सुरेश, wamiqa gabbi, राजपाल यादव आणि जॅकी श्रॉफ या कलाकारांनी काम केलंय. मीडिया रिपोर्ट्सनुसार 2016 मध्ये रिलीज झालेल्या थेरीने फक्त तमिळ भाषेमध्ये 13.1 कोटी रुपये कमवले होते. ऍटली दिग्दर्शित हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर ब्लॉकबास्टर ठरला होता. मात्र याच चित्रपटाचा रिमेक असलेला बेबी जॉन हा समाधानकारक कमाई करण्यामध्ये अपयशी ठरल्याचं स्पष्ट होतंय. वरुण धवन व्यतिरिक्त कीर्ती सुरेश, wamiqa gabbi, जॅकी श्रॉफ आणि राजपाल यादव देखील मुख्य भूमिकेमध्ये आहेत आणि क्लायमॅक्स नंतरच्या सीन मध्ये सलमान खानचा खास कॅमिओ सुद्धा आहे. ऍटलीच्या 2016च्या तमिळ हिट थेरीचा रिमेक असलेल्या बेबी जॉनला प्रेक्षकांकडून सकारात्मक आणि नकारात्मक अशा मिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया मिळतात. काही प्रेक्षकांनी वरुणच्या अभिनयाची, कथानकाची आणि ऍक्शन सेट्सची प्रशंसा केली आहे, तर काही लोकांनी या चित्रपटाने सपशेल नाराज केल्याचं म्हटलंय.